नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लोणी स्पंज डोसा बघणार आहोत. यामध्ये डाळ तांदूळ शिवाय अजून काही घटक आहेत, तर ते कोणते आहेत हे बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. अगदी सोपी रेसिपी आहे आणि लहान मुलांना आवडेल अशी रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, हा रेशनचा तांदूळ आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये पाव वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, पाव वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि पाव वाटी मसुराची डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर दोन तीन चमचे घेतलेले आहेत फक्त हरभऱ्याची डाळ आणि अर्धी वाटी पोहे. हे सर्व घटक आपण चांगले धुवून घ्यायचे आहेत आणि पाच सहा तास भिजवायला ठेवायचं आहे. म्हणजे आपण जसं इडली डोसासाठी भिजवतो त्याच पद्धतीनं भिजवायचं आहे. आदल्या दिवशी रात्री मी भिजवून ठेवलेलं होतं, दुसऱ्या दिवशी रात्री करण्यासाठी. आदल्या दिवशी रात्री भिजवून ठेवलेलं होतं. आता हे बघा चांगलं भिजलेलं आहे. आता हे आपण मिक्सरवर वाटून घेऊयात. ज्या पद्धतीनं आपण डोस्याचं मि मिश्रण वाटतो त्याच पद्धतीनं आपण हे वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाडसर पण नाही वाटायचं. आता हे वाटून घेऊयात. वाटून घेतलेलं आहे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. पाणी तुम्ही आवश्यकतेनुसार घालू शकता. आता हे चांगलं फेटून घ्यायचं आहे, साधारणपणे एक दोन तीन मिनटं फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी दिसत असेल तर मिक्सरच्या भांड्याला जे लागलेलं पीठ होतं ते पीठ पाण्यामध्ये मिक्स करून ते मी यामध्ये घातलेलं आहे आणि हे आता चांगलं फेटून घ्यायचं आहे. साधारणपणे एक दोन तीन मिनटं फेटून घ्यायचं आहे. तर मी आता हे फेटून घेते. चांगलं जेवढं फेटाल तेवढे डोसे पण चांगले होतात. तर अशा पद्धतीनं फेटून झालेलं आहे. तर झाकून ठेवलेलं आहे. आता संध्याकाळी म्हणजे आदल्या दिवशी रात्री भिजवलं होतं, सकाळी वाटून घेतलेलं होतं मिक्सरमध्ये आणि आता संध्याकाळी बघा मस्त असं जाळी आलेली आहे. हे बघा मस्त असं झालेलं आहे, पीठ आंबलेलं आहे. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीनं घालून बघा. ह्यामध्ये पाणी घालताना गरम पाणी घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाही आहे. त्यामुळं आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात, कारण डोसे घालायला इझी होईल म्हणून मी एका भांड्यामध्ये काढून घेतले आणि त्यामध्ये पाव चमचा मीठ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा आवश्यकतेनुसार मीठ घालून घेऊ शकता. हे बघा अशी कन्सिस्टन्सी ठेवायला पाहिजे. आता मी डोस्याचा तवा तापवायला ठेवलेला आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि त्यामध्ये आपण लोणी स्पंज डोसासाठी स्पंज डोस्यासाठी जसं आपण डोसे घालतो ना त्याच पद्धतीनं हे डोसे घालून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवरच घालून घ्यायचे आहेत. हे बघा असे मस्त बबल्स पण यायला लागलेत, म्हणजे पीठ आपलं परफेक्ट झालेलं आहे.
त्यानंतर आपण साईडनं त्याला तेल सोडायचं आहे. तेल सोडा, तूप सोडा, काही चालेल. आता हे बघा बबल्स असे मस्त आलेले आहेत. मी तेल सोडलेलं आहे. आता एका साईडनं झालेलं आहे. आता आपण पलटून घेऊयात. दुसऱ्या साईडनं सुद्धा चांगला भाजून घेऊयात. हे बघा गॅस बारीकच ठेवलेला आहे. एका साईडनं मस्त झालेला आहे. आता दुसऱ्या साईडनं सुद्धा चांगला भाजून घेऊयात. हे बघा दुसऱ्या साईडनं पण मस्त असं भाजलेलं आहे. आता यावर आपण लोणी घालून घेऊयात. बटर लोणी दोन्ही घातलं तरी चालेल. माझ्याकडं लोणी होतं त्यामुळे मी लोणीच घातलेलं आहे. आणि आता आपण हा एका डिशमध्ये काढून घेऊयात. मस्त असा लोणी स्पंज डोसा तयार आहे. पण हा मिश्र डाळींचा लोणी स्पंज डोसा तयार आहे. याबरोबरची चटणी सुद्धा केलेली आहे. टोमॅटोची चटणी केलेली होती. चटणीची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी चटणीची रेसिपीसुद्धा देते. अगदी सोपी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला तर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. अशाच रेसिपींना बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.